नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा एक वेगळी आहे, कारण आज आपण चर्चा करणार आहोत कविता संग्रहावरती. आपल्यासोबत आहेत दिनेश शेळके सर, ज्यांचा नुकताच कविता संग्रह प्रदर्शित झालेला आहे आणि लगेच दुसरी आवृत्ती सुद्धा आलेली आहे. कविता संग्रहाचं नाव आहे क्रांतीची फुले आणि नावाप्रमाणेच या कवितांमधून एक क्रांती घडणार आहे भविष्यात असं मला वाटतंय, कारण कविता ज्या आहेत त्या अतिशय प्रेरणादायी आणि एक आत्मविश्वास जागृत करणाऱ्या कविता आहेत आणि मनामध्ये क्रांतीची मशाल पेटवणाऱ्या कविता सरांच्या या काव्यसंग्रहाच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेल्या आहेत. तर सरांचं मी हार्दिक स्वागत करतो. सर, तुमचं हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार सर, नमस्कार.
तर सर, मला पहिला प्रश्न विचारायचा, कारण सर ज्यावेळेस या प्रक्रियेमध्ये होते, काव्यसंग्रह प्रदर्शित करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांचा का काव्यसंग्रह छपायला जात होता, त्या प्रक्रियेमध्ये सरांना खूप साऱ्या अडचणी आल्या. तर पहिली गोष्ट आपण इथून सुरुवात करूया की हा जो काव्यसंग्रह तुम्ही प्रदर्शित प्रकाशित केलेला आहे आणि प्रकाशित करण्याच्या अगोदर तुम्हाला बऱ्याचशा अडचणी आल्या, तर त्या अडचणी नेमक्या कुठल्या होत्या आणि त्या अडचणींवर मात करून तुम्ही या यशाकडे कसे पोहोचले?
सर, सर्वप्रथम मी आभार मानतो तुमचे की तुम्ही मला इथं बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. तर हा कविता संग्रह सहजासहजी माझ्याकडून आलेला नाही आहे. याच्या मागची पार्श्वभूमी खूप मोठी आहे. जसं माझ्या शिक्षणाच्या अनुषंगाने सांगायचं झालं किंवा मी ग्रामीण भागातला एक साधा तरुण होतो, जो शिक्षणाने थोडासा झपाटलेला असलेला एक तरुण जो शहरात येतो. शहराकडे आल्यानंतर त्याला बऱ्याचशा समस्याला सामोरं जावं लागतं आणि या समस्येचं ज्यावेळेस उलगडा करता करता वाचनाकडे तो वळ वळतो आणि हे वाचन म्हणजे दीर्घगंभीर वाचनाकडे तो हळूहळू वळायला लागतो. मग त्यानंतर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे पार्श्वभूमी समजून घेताना मी पहिले एकच सांगेन की ही सुरुवात माझी कुठून झाली. तर मला अनेक विचारांचा मला उलगडा झाला किंवा मला प्रेरणा भेटली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल किंवा आनंद यादव हे बहुजन लेखक, तसेच मा म देशमुख, चमचायुग लिहिणारे काशीरामजी, तर ह्या पूर्ण साहित्याचा माझ्यावर पगडा बसलेला होता. गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता या पुस्तकामुळं माझी एक बैठक तयार झाली वाचनाची आणि मग ह्या प्रक्रियेतून मी पुढं जात आलो. तर तुमचा प्रश्न होता की प्रकाशनासंबंधी मला काय अडचणी आल्या. तर प्रकाशन करताना मी एक नवखा आणि पहिलाच कविता संग्रह असल्यामुळं मला बऱ्याचशा समस्यांना सामोरं जावं लागलं. जसे की माझी आर्थिक बाजू क कमजोर होती, त्यामुळं मला तिथेही बरेचसं हे संघर्ष करावा लागला आणि तुमच्यासारख्या काही लोकांमुळंच माझा कविता संग्रह आलेला आहे. खरं पाहिलं तर एखादा कवी नुसता उभा राहतो, तो एकटा उभा राहत नसतो, त्याच्या सोबत सगळा समाज किंवा सगळा जो मित्रपरिवार असतो तो उभा राहिलेला असतो पाठीशी. त्याचं नाव मोठं होतं, पण त्यामागे त्या समाजाचा एक हात असतो किंवा त्याला मदत करणारे जे हात असतात त्या सगळ्यांनी त्याला तोलून धरलेला असतो वरती. तशाच प्रकारचा मला एक अनुभव आलेला आहे. आणि त्यानंतर माझा प्रकाशन सोहळा इथं सव्वीस जून दोन हजार चोवीसला पहिल्या आवृत्तीचा झाला होता, ज्यामध्ये अण्णा सावंत सर आणि राम गायकवाड सर यांनी मला खूप मदत केली. ह्या दोघांच्या सहकार्यामुळं माझा प्रकाशन सोहळा खूप मोठा जालन्याच्या याच्यात म्हणजे टाऊन हॉल या परि परिसरात आंबेडकर सभागृह आहे, तिथे एवढा मोठा सभागृहात माझा होईल असं मला कधी वाटलं नव्हतं. आणि जवळपास दोनशे माणसाच्या समोर माझ्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं. बसवराज कोरे सरांनी माझ्या कवितेवर भाष्य केलं आणि एकंदरीत मला प्रतिसाद खूप चांगला भेटला या कविता सजा अनुषंगाने.
क्या बात आहे सर, खूप छान सर. आणि पुढचा मला एक प्रश्न असा विचारावा असा वाटतोय की कारण कविता जर वाचल्या तर मला असं दिसून येतं की ह्या कविता ज्या आहेत याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या महापुरुषांच्या जीवनावर आधारित सुद्धा किंवा त्यांच्या विचारांवर आधारित सुद्धा कविता दिसत आहेत. त्याचबरोबर कवितेच्या माध्यमातून बरेचसे सामाजिक प्रश्न सुद्धा समोर आलेले आहेत. पण ह्या कविता लिहिण्यासाठी शब्द नेमकं कुठून आले? कारण विषय कसा होतो की आपल्याकडं शब्दसाठा तितका असणं आवश्यक असतं आणि हा शब्दसाठा तुमचा अतिशय प्रगल्भ आहे असं या कवितांच्या शब्दांमधून मला जाणवलं. मग हा शब्दसाठा वाढवण्यासाठी तुम्ही खूप सारं वाचन केलेलं आहे आणि असं तुम्ही म्हणताय, बऱ्याचदा मला सांगता चर्चा करत असताना की खूप सारी पुस्तकं तुम्ही वाचताय, तर ह्या वाचनाचा कसा नेमका फायदा झाला तुम्हाला कविता लिहिताना आणि ह्या तुमच्या वाचनामधून वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांच्या वाचनामधून त्या कविता कशा साकारल्या यावरती थोडंसं बोलाल का?
चालेल सर. तर मला एक तुम्हाला एक कन्सेप्ट सांगायची, क्लिअर करायची इथे की शब्द म्हणजे कवितेतले शब्द नुसते शब्द नसतात, त्यामागे मांडलेला तो विचार महत्त्वाचा असतो. आपण कविता पाहताना नुसते शब्द किंवा यमक जुळवताना बघतो, पण त्यामागे तो मोठा जो विचार केलेला असतो तो विचार महत्त्वाचा असतो. आणि मी शब्दांमागे न पळता मी विचारांच्या मागे पळलो आणि विचारांना मी म्हणजे अवगत करण्याचा किंवा समजून घेण्याचा प्रयत्न केला.
क्या बात
मी कधीही शब्दाच्या लालसेपोटी कविता केलेली नाही. जसं माझी पहिलीच कविता जी होती ती विद्रोह होती आणि ते प्रचंड वाचण्याचा एक मला वेड लागलेलं होतं, म्हणजे एक झपाटले पण माझ्यात होतं. त्या वाचनामुळं मी घडत गेलो. खऱ्या अर्थाने म्हणजे मी औरंगाबादला शिकत असताना आंबेडकरी साहित्याशी माझं नातं जुळत गेलं आणि त्यामध्ये मला बरेचसे लेखक कवी वाचनात आले आणि जसे बाबूराव बागुल, नारायण सुर्वे पासून ते महात्मा फुले आणि तुकाराम महाराज यांच्या कविता मी वाचल्या. ज्यावेळेस तुकाराम महाराजाचे अभंग मी वाचून काढले तर त्यावेळेस मला कळलं की की आणखी आपल्याला आणखीन शिकायचं आहे किंवा आणखीन वाचन केलं पाहिजे. मग अ सोळुंके असेल यांचे ग्रंथ मी वाचले, जसं विद्रोही तुकाराम त्यांचं पुस्तक आहे, त्यातून मला ते तुकारामा महाराजाबद्दल बरंचसं जाणून घेता आलं. आणि मग असे विविध ग्रंथ मी अभ्यासले. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे पुस्तकाचा उल्लेख करता येईल. तसेच अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य, तर या विविध देश प्रदेशातले मोठे मोठे जे चरित्र मी वाचले, विन्स्टन चर्चिल, आणखी सांगायचं म्हणजे लेनिन आणि हिटलरचं सुद्धा मी वाचन केलेलं आहे चरित्र ग्रंथाचं. कारण माझा वाचताना माझं असं हे होतं, मत होतं की आपल्याला दुसरी बाजूसुद्धा समजली पाहिजे की नेमका एखादा हिटलर का कसा, एखादा हुकुमशाह कसा करतो नेमका, आणि त्याच्या मागची त्याची प्रेरणा काय असते, ती नकारात्मक प्रेरणासुद्धा मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. जसे पांडुरंग शास्त्री आठवले यांचंसुद्धा म्हणजे माझ्या वाचनात आलेले काही ग्रंथ आहे ते मी वाचलेत, कारण मला वाचनाची भूक खूप मोठी असल्यामुळे आणि गावाकडं ग्रामीण भागात साहित्य भेटत नव्हतं, तर त्यामुळे मी आणखी अनेक पुस्तकं असे बऱ्याचदा तीन तीन दोन तीन वेळेस मी वाचलेले. धनंजय किरणा लिहिलेलं महात्मा ज्योतिराव फुले यांचं स चरित्र असेल, महात्मा गांधी यांचं चरित्र असेल, असे बरेचसे पुस्तक वाचले आणि मी शब्दांमागं न पळता मी विचारांची पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केला.
क्या बात आहे. मग या विचारांवरून आलेल्या काही कवी कवितांमधील काही ओळी तुम्ही सांगू शकाल का? म्हणजे
नक्कीच नक्कीच. माझी एक कविता आहे जी आहे सूर्याला. या कवितेच्या अनुषंगाने सांगायचं झालं तर आता जो पुस्तक प्रकाशित झालं त्यानंतर ज्या प्रतिक्रिया उमटल्या त्यामध्ये सगळ्यात जास्त उल्लेख सूर्याला या कवितेचा करण्यात आलेला आहे. ही कविता ही उत्स्फूर्त मला सुचलेली आहे, पण त्यामागची प्रेरणा खूप मोठी आहे. जसे की मी रात्रीच्या गोलचंद्राला भाकर म्हटलं, मी रात्रीच्या गोलचंद्राला भाकर म्हटलं, इवलुशा इवलुशा चांदण्यांना साखर म्हटलं, मला झोपेत पडणाऱ्या गोड गोड स्वप्नांना हो मी खरं म्हटलं, मला झोपेतून जागं करणाऱ्या सूर्याला मी आंबेडकर म्हटलं, मी आंबेडकर म्हटलं. तर अशा प्रकारची कविता आहे. आणि यातून मला एकच सांगायचं आहे की आपला जो समाज झोपलेला आहे, अर्ध झोपीत आहे, पूर्णपणे झोपीत नाही, अर्ध झोपीत आहे, आणि याला जागा करण्याचं काम आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि ह्या महापुरुषाविषयी माझी ती जी एक भावना होती आपुलकीची, मी या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
क्या बात आहे. तुम्ही म्हटलात की शब्द जे आहेत, शब्दांपेक्षा तुम्ही विचारांना जास्त महत्त्व दिलं आणि त्या विचारांना घेऊन तुमच्या कविता संग्रह जो आहे तो पुढे आलेला आहे आणि म्हणून त्याला तुम्ही एक क्रांतीची फुले असं नाव दिलं, कारण ते विचार जे आहेत ते विचार विद्रोही आहेत आणि ते विचार क्रांती देणारे आहेत, ते विचार क्रांती घडवणारे आहेत. त्यामुळंच या सवि कविता संग्रहाचं जे नाव आहे क्रांतीची फुले, तर हे नाव त्यामुळे आलं असेल असं मला वाटतंय. पण या या कविता संग्रहाला हे नाव देण्यामागची जी भूमिका तुमची काय होती?
हा सर, छान प्रश्न आहे. खरं म्हणजे हा प्रश्न मला बऱ्याचदा नाव सुच सुचवलं माझ्या मित्रांनी. मी अगोदर या कविता संग्रहाचं दुसरं नाव होतं, पण माझ्या मित्राने सांगितलं की तुझ्या आतून आलेलं जे असेल उत्स्फूर्त तेच नाव दे. आणि हे माझ्या आतूनच आलेली कविता होती जी क्रांतीची फुले लिहिली ती मी. आणि त्या अगोदर म्हणजे मी लिखाण करताना सुरुवात करताना जी माझी कविता आहे, हिंदीची कविता आहे विद्रोह नावाची, दहा ओळी आहे फक्त. तर ह्या कवितेची मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की म्हणजे कसा माणूस एखाद्या लेखनाकडे अपघातानेच माणूस कवी होत असतो आणि हा अपघात माझ्या जीवनात घडला. आणि तो पहिलीच कविता माझी विद्रोह नावाची होती की वो रात सयानी अपनी थी, वो रात सयानी अपनी थी, ये बेजान सवेरा पराया है, रात ने तो छुपा लिया था अपनी बाहों में, रात ने तो दिया था साथ, ये फिर से तन्हा कर रहा है, कमबख्त मुझे अपने आप से दूर किसी गहराई में ढकेल रहा है, ये मुझे बाजार में चुपचाप खर्च करवा रहा है, विद्रोह की स्थिति में हूँ मैं और ये गला दबा रहा है, और ये गला दबा रहा है. तो ज्याची सुरुवात विद्रोहापासून झाली तो क्रांतीचा विचार कसा न मांड मांडू शकणार, कारण तो क्रांतीविषयी दुसरा विचारच करू शकत नाही. तर माझ्या जीवनाचाही तोच परिपाक राहिलेला आहे. तरुण वयात मला ते एक झपाटले पण वाचनातून किंवा संघर्षातून येत गेलं आणि व्यवस्थेला कुठेतरी आसूड किंवा प्रश्न विचारायचा ह्या संदर्भात मी ते लिखाण करत गेलो. जसे की क्रांतीची फुले या कविता संग्रहाचं टायटल माझ्या मनात ते रुजत गेलेलं होतं आणि त्यामुळे ते माझ्याकडून देण्यात आलं. आणि जसं अनेक जुन्या काळापासून आपल्या भारतात अनेक क्रांती होत गेलेले आहे, जशी बुद्धाची क्रांती किंवा त्या अगोदरची क्रांती असेल, शिवाजी महाराजांनी केलेली क्रांती किंवा महात्मा फुले संतांनी जे वारकरी संप्रदायाने क्रांती केली, ह्या क्रांतींचा पूर्ण अभ्यास माझ्या मनात तो रेंगाळत होता आणि दीर्घकाळ चालणारा हा प्रवास मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे सर.
क्या बात आहे, खूप छान सर, जबरदस्त. अजून एक मला प्रश्न विचारावासा वाटतं की जसे वाचनामधून तुमचे विचार प्रगल्भ झाले आणि ते विचार आपल्या कवितांमधून दिसत आहेत, त्याचबरोबर या विचारांना काही अनुभवाची जोड होती का? काही कविता अशा असतील का ज्या वाचनामधून तुम्हाला काही कविता सुचल्या, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही विचार आत्मसात केले, परंतु काही कविता अशा असतील की समाजामध्ये वावरत असताना, समाजाच्या या वाटेवरून चालत असताना बरेचसे खाच खळगे आपल्या आयुष्याला बसलेले असतात, मग त्याच्यातून त्या दुःखातून काही कविता सुचल्यात का? किंवा अशा काही समाजामधून ज्यावेळेस तुम्हाला अनुभव आले त्या अनुभवातून काही कविता बाहेर आल्यात का?
नक्कीच सर. मी ग्रामीण भागात राहत असल्यामुळं काही समस्या जसे अंधार कविता आहे यातली, त्या त्या कवितेत एका सरकारी अधिकाऱ्याला एक किंवा एक नेतेगिरी करणारे लोक असतात त्यांना एक चोप देण्याचा प्रयत्न मी माझ्या कवितेतून केलेला आहे, शब्दातून केला आहे. तुमच्या ढिगाऱ्याखाली कुठे न कुठे वात असन आणि त्याला ठिणगी लावायचं काम आम्ही करू, जर तुम्ही असाच गावात अंधार ठेवला तर ही एक जरब बसवण्याची माझ्या कवितेत मी प्रयत्न केलेला आहे. आणि तसेच माझ्या गा गावात एक प्रसंग घडला होता, ज्यावेळेस एका जयंतीच्या वेळेस एका महापुरुषाची जयंती होती आणि आमच्या घरासमोरून ती जयंती चाललेली होती. आता ते वाजत गाजत गुलाल वगैरे उधळत चाललेली असताना मी घरातून मी माझी आई आम्ही बघत होतो, तर तो व्यक्ती समोर आला आणि त्याला वाटलं की हा घाबरतोय कदाचित. माझं म्हणजे त्यावेळेस मी तरुण वयात होतो, एकवीस बावीस वर्ष होतं वय. आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बाळा बाहेर ये, घाबरू नको, हे आपलेच आहे. आता तो माणूस मला जे सांगत होता की आपले, त्याने त्याच्याबद्दल वाचलंही नव्हतं, त्या महापुरुषाबद्दल माहितीही नव्हतं, पण ते मला कुठंतरी मनात खंत खूप दाटून आली, अरे याला वाटतंय की आपल्याला हा महापुरुष माहीतच नाही, कदाचित हा घाबरतोय. पण मी घाबरत नव्हतो आणि मी रात्रभर जागून त्या महापुरुषाविषयी कविता लिहिली आणि पुढच्या जयंतीला तीच कविता गावात सादर केली. त्यामुळं माझ्या मनाची एक समाधान झालं की आपण एवढं वाचतोय, त्यातलं काहीतरी अंश आपण ह्या समाजाला दिलं पाहिजे, कुठेतरी प्रबोधन झालं पाहिजे, या जाणीवेतून मी कविता लिहित गेलो.
बरोबर. म्हणजे ती कविता कुठली होती ती जी तुम्ही लिहिली आणि सादर केली?
ती कविता म्हणजे अहिल्याबाई होळकरवर कविता होती ती.
तुमच्याच शब्दामध्ये जर समोर आली तर खूप छान वाटेल आम्हाला.
नक्कीच सर, ठीक आहे, मोठी कविता आहे, मी तुम्हाला हां चालेल सर.
त्याच्यातल्या काही ओळी आपल्या प्रेक्षकांना आवडेल.
हो हो. की तिच्या शासनकाळात तिने रक्ताच्या नाही तर पाण्याच्या नद्या वाहिल्या, अहिल्याबाई होळकर जगाच्या इतिहासात अजरामर राहिल्या. पाण्याचे करून नियोजन केले तिने माळरान हिरवे, महत्त्व समजून पाण्याचे बांधून दिले तलाव बारवे. अहिल्या शासन करायच्या आणि आधी जाणून पाण्याचे महत्त्व अहिल्या शासन करायच्या शिकल्या, आधी स्वतःच केले प्रशासक नंतर होऊनी शासक, सोडिला ना संयम सदैव राहिल्या शांतीच्या उपासक, तह करुनी जिंकल्या. अहिल्याबाई कुणासमोरही न झुकल्या, अहिल्याबाई होळकर जगाच्या इतिहासात अजरामर राहिल्या. अशा कविता आहे सर.
खूप छान सर. पण याच्यामध्ये मला एक गोष्ट थोडीशी म्हणजे प्रश्न पडलाय की क्रांतीची फुले या कविता संग्रहामध्ये एक प्रेयसी नावाची कविता आहे, ती कशी काय ती का?
हो नक्कीच सर, सगळ्या तरुण वर्गाला हे प्रश्न पडतच असतात. ज्यावेळेस मी शे शेतात राबत होतो, मी शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे माझी पार्श्वभूमी पूर्ण ग्रामीण याच्यातली आणि शेती मातीतली आहे. त्यावेळेस मला माझ्या वडिलांनी माझ्या काही गुरंढोरं वळायला ठेवलं होतं. माझं शिक्षण काही काळापर्यंत ते बंद असल्यामुळं मला ते गुरंढोरं वळावं लागले होते. तर त्यावेळेस मला एक खंत दाटून यायची. आता एक तरुण पोरगा नेहमीच सततच काही क्रांतीचा विचार करू शकत नाही, महापुरुषाचा विचार करू शकत नाही, कुठेतरी त्याचा मनाचा कोपरा एक प्रेयसीसाठी किंवा एखाद्या जोडीदारासाठी आसुसलेला असतो. आणि हाच माझा मनाचा एक कोपरा त्यावेळेस रिकामा होता आणि त्यात मी रंग भरण्याचा प्रयत्न माझ्या कवितेतून केलेला आहे. ती कविता पण खूप जणांना आवडलेली आहे. तर ते माझा प्रयत्न मी केलेला आहे की जो माझ्या रात्री त्यावेळेस जागून जागून म्हणजे मी एकटा एका एकाकीपण जीवनाचं काय असतं ते मी अनुभवलेलं आहे आणि ते मी कवितेतून सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे की दूर करशील का उदाशी होऊन माझी तू प्रेयसी, दूर करशील का उदाशी होऊन माझी तू प्रेयसी, रोज बघून चंद्राला भरती येई समिंद्राला, माझी रात अमावशी दूर करशील का उदाशी होऊन माझी तू प्रेयसी. तू मला नाही स्वीकाराची, मन वाट पाहतय होकाराची, मन बघतय स्वप्न कशी, दूर करशील का उदाशी होऊन माझी तू प्रेयसी. रोज रानावनात फिरतो या, जीव माझा झुरतो या, बघ वळताना म्हशी, दूर करशील का उदाशी होऊन माझी तू प्रेयसी.
क्या बात आहे.
जबरदस्त, खूप छान सर. म्हणजे <clears throat> बऱ्याच मुलांच्या मनामध्ये या कविता असतात, परंतु ते शब्द कधी बाहेर येत नाही, कारण शब्दच नसतात. तुमच्या कवितांमध्ये शब्द आणि विचार या दोघांचा सुद्धा मेळ असल्यामुळे त्या आम्हाला खूप भावतात आणि बऱ्याचशा कविता भावल्यात आणि त्याच्यामधून प्रेरणा सुद्धा मिळते. मला एकच प्रश्न विचारायचा आहे शेवटी जाता जाता, कारण तुम्ही बऱ्याच गोष्टींवरती बऱ्याच मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. एक शेवटी प्रश्न असा आहे की तुम्हाला असं का वाटतं की हा कविता संग्रह या समाजातील, मला असं वाटतं की कविता संग्रह या समाजातील प्रत्येक तळागाळाच्या व्यक्तीने वाचावा असं मला वाटतंय, पण तुम्हाला असं का वाटतं, म्हणजे त्याचं काय कारण आहे की बाबा वाचला पाहिजे प्रत्येक व्यक्तीने हा कविता संग्रह, असं त्यासाठी तुम्ही कसं आवाहन कराल?
नक्कीच आहे सर, कारण वाचक वर्ग फार कमी होत आहे दिवसेंदिवस. आपण बघ बघतोय की मोबाईलमुळं किंवा बऱ्याच गोष्टीमुळं तरुण वर्ग किंवा मुलात वाचनाची खूप कमी श क्षमता विकसित होत नाही आहे. पण खरं म्हणजे पुस्तकातून एक निर्मळ आनंद भेटत असतो वाचताना. आणि माझ्या कविता पूर्णपणे मी झोकून देऊन लिहिलेले लिहिलेले आहे. त्यामुळं कसं आहे की मी एकच सांगू इच्छितो की आपल्याला जर जो रोजचा विचार असतो तो रोजचा विचार सोडून जर कुठेतरी एखादा चांगला विचार आपल्याला भेटत असेल तर तो नक्कीच आपण स्वीकारला पाहिजे. आणि तो स्वीकारताना मग चार पुस्तकं आपण हाताळली पाहिजे, वाचली पाहिजे. त्यात माझं एक पुस्तक एक फुल आणि नाहीतर फुलाची पाकळी म्हणून छोटासा कविता संग्रह आहे, तो आपण आपल्या सानिध्यात किंवा आपल्यासोबत ठेवला तर नक्कीच त्यांना मदत होईल असं मला एक वाटतं आहे सर.
बरं, क्या बात आहे, जबरदस्त सर. आणि छान सर, म्हणजे खूप चांगली चर्चा झाली आपल्या या कविता संग्रहावरती चर्चा झाली, कविता संग्रहापर्यंत तुम्ही कसे पोहोचलात. तर शेवटी जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
नक्कीच सर, मी प्रेक्षकांना एकच सांगू इच्छितो की वाचनाकडे वळलं पाहिजे. आणि याच अनुषंगाने माझी एक शेवटची कविता आहे, ती मी तुमच्यासमोर ठेवतो आणि थांबतो.
येस,
कवितेचं नाव आहे जागा हो. तू वाचलेच नाही कधी महापुरुष, तू वाचलेच नाही कधी महापुरुष, तुझ्यातला कसा जागा होईल पुरुष. कधी वळलेच नाही चित्त मस्तकाकडे, कसे आकृष्ट होतील विचार मस्तकाकडे. कधी लेखणी चालवलीच नाही, कधी लेखणी चालवलीच नाही योग्य दिशेला, दोष देऊन काय होईल नुसता भाषेला. लिहितो आपण पण फक्त छंदाला, कशी येईल मग धार शब्दाला, कशी येईल मग धार शब्दाला. धन्यवाद सर.
क्या बात आहे सर, जबरदस्त. आणि खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी चर्चा करून. एकंदरीत तसं बघायला गेलं तर आजची चर्चा ही फक्त कविता संग्रहावरच होती. पुढच्या एका चर्चेमध्ये सरांचा जो जीवन प्रवास आहे, जेव्हा सरांनी शेअर केला मागे, तर तो अतिशय म्हणजे रोम म्हणजे अंगावरती रोमांच आणणारा असा सरांचा सुद्धा जीवनाचा प्रवास आहे आणि सरांना बरेचसे खाच खळगे आपल्या आयुष्यामध्ये सोसावे लागले आणि त्याच्यामधून त्यांच्या कविता बाहेर आल्या. या थोर विचारवंतांच्या विचारांमधून सरांच्या कविता बाहेर आलेल्या आहेत. तर आपण ए, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सरांसोबत त्या मुद्द्यावरती सुद्धा चर्चा करूयात. सर सरांचा जीवन प्रवास जो आहे तो पण आपण जाणून घेण्याचा प्र-, प्र-, प्रयत्न करू, कारण त्याच्याकडून आपल्या सर्वांना प्रेरणा मिळेल. आणि आजची चर्चा खूप छान होती सर, तुम्ही खरंच वेळ दिलात आम्हाला, त्याबद्दल मी तुम-, तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद सर, आणि सर्वांना धन्यवाद.